आ रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. बिल्डिंग नंबर चार आणि विंग I या आदित्याच्या सदनिकेच्या उद्याच्या पुजारीचे आमचे सन्माननीय हरिभक्त परायण पाटील महाराज कोल्हापूर आंबर्डेकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा. हां.
आणि अशा ठिकाणी हो का खुर्च्या उद्याच्या कार्यक्रमाचे आलेले आहेत. आणि हो काही बाळा रामकृष्ण हरी. हो का आदित्य चंद्रकांत कारंडे.
हम्म.
आणि अशा प्रकारे ह्या ठिकाणी पाटील महाराजांचं अ माझे आई बघा पाटील महाराज आले. विठ्ठला मायबापा केशवा पांडुरंगा पंढरीनाथा उद्धवा
राम.
साधू संत आले घरात तोची दिवाळी दसरा माऊली रामकृष्ण हरी.
अरे वा. रामकृष्ण हरी राम.
लवकर आलं तर.
राम.
काल माझ्या आईला घेऊन आलो आम्ही.
होय ना?
होय.
अच्छा.
पाटील महाराजांना आज हे झालं
एक खुर्ची.
खुर्ची घे बाळा.
या यायला
हा.
जमलं यायला?
हो, जमलं जमलं.
नाही काय काय
ग्लास.
वा वा पाटील महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नारायण.
पहिली ही बारकी खोली होती, नंतर ही ही काही
बर.
अहो इथं इकडं वाढलं.
पहिले इथपर्यंत होतं,
हां.
हा.
नंतर हे इथं आपली गॅलरी होती.
बर.
हा मग ही गॅलरी मोठी केली, मग खर्च केला नाही तर लाख दोन लाख रुपये खर्च झाले. पण हे सगळं ना हॉल मोठा केला.
अरे बाबा.
हे का हे पंचवीस वर्षापूर्वी तयार केलेलं कपाट, ह्याच्यावर पोरं खेळले आपले आदित्य.
आधी तू गोळी खाल्ली?
डाळ भात खाताय का महाराज?
नाही नाही, मी जेवलो.
नाही नाही का ना का महाराज बोलले मला ते.
नाही नाही, जेवलो. भूक लागल्यावर सांगणार.
हा, भूक लागेल तेव्हा सांगा आई. कारण भाकरी.
ए माय बाप्पा आम्हाला सतत आम्हाला आशीर्वाद देत जा.
हा, रामकृष्ण राम. अपूर्वा कधी आली?
माझं बाळ परवा
काल सकाळी आली.
काल सकाळी आली, संध्याकाळी. माझ्या बाळा रामकृष्ण हरी. वा वा वा.
रामकृष्ण राम. आदित्य नाही आले होय?
ये ना.
आता चार चार वाजेपर्यंत पाणी देऊ अजून.
आता येईल संध्याकाळी.
बस.
हो महाराज रामकृष्ण हरी.
पाटील महाराज परवा दिवशी पाया पडायचं.
रामकृष्ण. नाही, असू दे.
अरे माझ्या बरं आईला उठता येत नाही आपण.
नमो नारायणा. भगवान. अरे असू दे, असू दे, असू दे, बसा बसा.
अहो तुम्ही गुरु आहे आमचे.
अरे देवा
असू दे हो, बसा. असू दे की आता आहे किती दोन दिवस.
अक्काचं गुरु. हो. आता मस्तपैकी हा.
आजचा उद्या दिवस, उद्या संध्याकाळपर्यंत मी आहेच.
होय.
नाही परवा पण उद्या.
परवा सकाळी इथून जायला जमल काय?
हा नाही नाही आम्ही तसं कामाचे दररोज माणसं.
रेल्वेला किती गर्दी असते. नाही काय? उद्या.